नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विकास कामाबद्दल चुकीची वक्तव्य करणाऱ्या आमदार शशिकांत शिंदे यांचा कोरेगाव विकास आघाडी आणि नगरपंचायतीने केला निषेध. समोरासमोर येण्याचे दिले खुले आवाहन. कोरेगाव शहरातील विकास कामांबद्दल जाणीवपूर्वक राजकीय हेतूने आरोप करणाऱ्या आणि विनाकारण विधान परिषदेत प्रश्न उपस्थित करून कोरेगाव शहराची बदनामी केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांचा कोरेगाव विकास आघाडी, आमदार महेशदादा शिंदे साहेब युवा मंच आणि नगरपंचायतीच्या वतीने बुधवारी दुपारी दोन वाजता निषेध करण्यात आला. प्रमुख पदाधिकाऱ्यांनी यावेळी निषेधाच्या घोषणा दिल्या. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, प्रीतम शहा, माजी नगरसेवक नितीन उर्फ बच्चूशेठ ओसवाल, संतोष बर्गे यांनी शासकीय विश्रामगृहाच्या आवारात आमदार शशिकांत शिंदे यांच्या मंगळवारच्या विधान परिषदेतील वक्तव्याचा निषेध केला. राहुल प्रकाश बर्गे म्हणाले की आमदार महेश शिंदे हे जनतेचे नेतृत्व असून कोरेगावकर जनतेने त्यांना प्रचंड बहुमताने विजयी केले आहे. जनतेने दिलेल्या प्रचंड पाठबळामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणावर विकास कामे मतदारसंघात आणली आहेत. त्याचा पोटशूळ शोधल्याने आमदार शशिकांत शिंदे विनाकारण हेतू परस्पर आरोप करत असून त्याचा आम्ही निषेध करत आहोत. महेश बर्गे यांनी जोरदार टीका करताना आमदार शशिकांत शिंदे यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. कोरेगावातील जनता सुज्ञ आहे, त्यामुळेच त्यांनी आमदार महेश शिंदे यांना विजयी केले आहे. गेल्या दहा वर्षातील आपल्या काळातील विकास कामे पहा आणि आत्ताची विकास कामे पहा, तुम्हाला निश्चितपणे फरक जाणून येईल. त्यामुळेच जनतेने आमदार महेश शिंदे यांना प्रचंड मताने विजयी केले आहे, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी आमदार शशिकांत शिंदे यांना विकास कामाबद्दल आमने सामने येण्याचे खुले आवाहन दिले आहे. कोरेगाव तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर चुकीची कामे सुरू आहेत तर तुम्ही समोरासमोर या, असे आवाहन देत त्यांनी नगरपंचायतीच्या माध्यमातून सुरू असलेली विकास कामे योग्य व दर्जेदार असल्याचे पुनरुच्चार केला.
आज कोरेगाव नगरपंचायतीच्या व कोरेगाव विकास मा विकास आघाडीच्या वतीनं, आमदार महेशदादा विचार मंचच्या वतीनं आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. काल विधान परिषदेमध्ये आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी जी लक्षवेधी प्रश्न मांडला, म्हणजे जनतेला जी गरज आहे जनतेला गरज आहे ते सोडून ज्या ज्या गोष्टी विकासाच्या चालू आहेत त्या गोष्टीवर विनाकारण अडथळा आणण्याचा जो प्रयत्न केला आहे आणि कोरेगाव तालुक्याला जनतेला आतापर्यंत माहिती आहे, जसं कोरेगाव तालुक्याचा दहा वर्ष पंधरा वर्ष मागचा काय काळ असेल जो बाकाड गेलेला आहे, त्या पद्धतीनंच आता पुढे बी त्यांची इच्छा ह्या हेतूतनं अशा लक्षवेधीतनं अशी त्यांची इच्छा दिसते की असंच हे अडवणूक करायची आणि जनतेला वेठीस धरून विकास कामांना विरोध करायचा. त्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी आज इथे सर्वजण जमलेलो आहे. आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी काल जे विधान परिषदेत आवाज उठवला की कोरेगाव नगरपंचायतीला, कोरेगाव शहराला, कोरेगाव तालुक्याला विनाकारण निधी दिला जातोय आणि त्या निधीचा दुरुपयोग केला जातोय, तर मला ते आम्हाला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला आम्ही जर कुठे चुकत असेल, कुठल्या रस्त्याची चौकशी लावावी, कुठल्या योजनेची चौकशी लावावी, कुठल्या प्रोजेक्टची तपासणी करावी. आणि जनता ही काय मूर्ख नाही की आत्ताची कामं आणि पाठीमागील दहा वर्षातली कामं ही जनतेला दिसतात. आत्ताच्या रोडचे क्वालिटी आणि दहा वर्षापूर्वीच्या रोडची क्वालिटी, दहा वर्षापूर्वी जर रोड किती इंची रोड होते, किती किती प्रकारचे त्यात सिमेंट वापरत होते, कसा होता आणि आत्ताची रोडची काय क्वालिटी आहे ही सुद्धा सगळी जनता बघत आहे. त्याच पद्धतीने कोरेगाव शहरात असेल विकास चालू असेल, भरपूर प्रमाणात हा विकास चाललाय, त्याचा पोटशूळ त्यांना उठलेला आहे. ह्या पोटशूळला काय औषध नाही, पण ह्याला औषध नाही, पण त्यांनी स्वतःला आवरावं, नाहीतर आम्ही आमदार महेश शिंदे विकास मंच, कोरेगाव विकास आघाडी आणि कोरेगाव नगरपंचायत कुठल्याही परिस्थितीत हे खपवून घेणार नाही. तुम्ही राजकारणात आम्हाला कुठल्याही प्रकारे काही बोलू शकता, राजकारणात कुठेही अडवू शकता, पण कोरेगावच्या विकासात, कोरेगाव तालुक्याच्या विकासात जर तुम्ही आडवा आला तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही, एवढं निश्चित आम्ही सांगतो. कोरेगाव शहरात जो इतका मोठ्या प्रमाणावर विकास होत आहे, हा विकास तुम्हाला जर पाहत नसेल तर तुम्ही मुंबईतच थांबावं, पण कोरेगावात लक्ष घालू नये, कारण हे चाललेलं तालुक्यानं सगळ्या मान्य केलंय. त्यामुळेच आमदार महेश दादा शिंदे साहेब हे अतिप्रचंड मताने निवडून आलेत. ते जर त्या मतात जर काय घट झाली असती तर म्हणलं असतं की बाबा तुमच्या ह्याच्यात तुमच्या म्हणण्याप्रमाणे चाललंय, पण हे सगळं जे चाललंय ना हे एकदम चांगल्या पद्धतीने चाललंय. आणि नगरपंचायतचं असेल, कोरेगाव विकास आघाडीतर्फे मी सांगतो, नगरपंचायतीत कुठल्याही प्रकारचे तुम्ही येऊन कुणी ना त्या ज्यांनी प्रश्न उठवले त्यांनी बघावं की कुठं काय अतिरिक्त खर्च चाललाय किंवा अतिरिक्त जे चाललंय ते विकासाच्याच ह्याच्यावर चाललेलं आहे. कोरेगाव शहर हे स्मार्ट सिटीच्या ह्यानं पुढं चाललेलं आहे, उद्देशानं पुढे चाललेलं आहे. हे त्यांना थोडंसं पाहून झालेलं आहे, कारण अख्ख्या महाराष्ट्रात कोरेगाव तालुक्या एवढा निधी आतापर्यंत कुठंच मिळाला नाही आणि ते त्यांना समजतंय की इथून पुढे आता आपली डाळ काय शिजणार नाही. त्यामुळे हे विनाकारण केविलवाणी जो प्रयत्न चाललाय निधी अडवायचा, आणि ह्यातून कोरेगावच्या जनतेला मी एक सांगू इच्छितो, ह्या असल्या माणसांच्या पाठबळ देऊ नये, कारण ह्यांच्या पाठबळामुळे आज अधिवेशनात दरवर्षी आज आमदार साहेब निवडून आलेलं सहावं अधिवेशन असेल तर पाच अधिवेशनात कधीच शंभर दीडशे दोनशे कोटीच्या साहेब आले नाहीत, पाचशे कोटी आकडा आला नाही. पण ह्या वर्षी ह्या महाशयामुळं ह्या वर्षी निधीत अडचण आली की ह्यांनी जे प्रश्न उपस्थित केला आहे त्यामुळे ही अडचण येते. तरी सर्व जनतेनी आमदार महेश शिंदे साहेबांच्या पाठीमागे आणि विकासाच्या पाठीमागे राहून असल्या गोष्टीचा निषेध करावा. आणि आम्ही सुद्धा नगरपंचायत कोरेगाव विकास आघाडी आणि कोरे आमदार महेशदादा युवा मंचच्या वतीनं नगरपंचायत वतीनं त्या शशिकांत शिंदे साहेबांचा या वक्तव्याचा त्यांचा निषेध करत आहोत. दादा शिंदे साहेब सकाळी पहाटे चार वाजता उठून मतदारसंघात संध्याकाळी रात्री दोन वाजेपर्यंत कायम जनतेत राहून जनतेची सेवा करून कंटिन्यू जनतेच्या विकासासाठी आणि जनतेच्या कामासाठी महत्त्व देऊन देऊ कंटिन्यू मतदारसंघात थांबून जी जनतेची सेवा करतात ती ह्यांना ह्यांच्या ह्यानं ही होईना, त्यांना मानसिकता त्यांची बिघडते. त्यामुळं आमदार शशिकांत शिंदे साहेबांची मुंबईत राहून असल्या कुरापती काहीतरी करायच्या आणि जनतेला वेठीस धरायचं हे त्यांनी लवकरात लवकरच थांबवावं व असे जे काम करणारे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त काम करणारे प्रभावी काम करणारे म्हणून जे आमदार महेश शिंदे साहेब आहेत त्यांच्या पाठीशी त्यांनी येऊन स्वतः उभं राहावं आणि नगरपंचायत असेल कोरेगाव मतदारसंघातल्या जनतेला त्यांनी असं वेठीस धरू नये.
विधान परिषदेमध्ये कोरेगाव मतदारसंघातून विधान परिषदेवर गेलेली शशिकांत शिंदे साहेब यांनी जो कोरेगाव नगरपंचायतीवर आणि कोरेगाव शहरात जो निधी पडला त्याच्याबद्दल जो प्रश्न उपस्थित केला, खरं तर अत्यंत हा एक लाजीरवाणा म्हणला तरी काय हरकत नाही किंवा आपण त्याचा निषेध करण्यासारखा हा विषय त्यांनी मांडला. कारण गेले दहा वर्षात जो विकास झाला नाही तो या मागच्या पाच वर्षात कोरेगाव शहरात झाला. मोठ्या मोठ्या गप्पा मारून कोरेगावची स्मार्ट सिटी बनवतो म्हणून ज्यांनी आश्वासनं दिली आणि खऱ्या अर्थी आता एक अडीच ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा कोरेगाव शहर स्मार्ट सिटीच्या दिशेने वाटचाल करत असताना त्यांना जो पोटशूळ उठलेला आहे, जेणेकरून हा प्रश्न मांडण्याचा उद्देश हाच आहे की जेणेकरून इथून पुढचे येणारे फंड कसे थांबतील आणि विकासात खीळ कशी घातली जाईल. पण आमदार महेशदादा यांच्यावर ह्या जनतेचा विश्वास आहे. ज्या कोरेगाव शहरानं मागच्या वेळी विशेष आत्ता आपले होऊ घातलेले जे इलेक्शन होतं त्या इलेक्शनमध्ये विरोधी पार्टीने वारेमाप पैसे खर्चून सुद्धा ज्या कोरेगाव शहरानं सदतीसशे ते चौतीसशे मतदान जे दिलं ते फक्त आणि फक्त आमदार महेशदादा यांच्या विकासाच्या असणाऱ्या व्हिजनवर दिलं. आणि एवढं असताना सुद्धा ह्या लोकप्रतिनिधींच्या लक्षात येत नाही की आपण विकासाच्या पाठीशी राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थी आम्हाला अपेक्षित आहे की विरोधक सुद्धा विकासाच्या वर इथं खरं तर स्पर्धा व्हावी आणि कोरेगाव शहरात विकास यावा, पण खऱ्या अर्थी अशी एक दृष्ट भावनेनं जो काल विषय मांडला गेला त्याचा आम्ही कोरेगाव नगर विकास आघाडीतर्फे शंभर टक्के इथं निषेध व्यक्त करतो आणि अशा अपप्रवृत्तींना इथली कोरेगावची जनता कधीही भुलणार नाही. खरं तर त्यांनी विकासाच्या बाबतीत धोरणात्मक निर्णय घेऊन आज कोरेगाव शहरात जादा निधी आणलेला हा लोकप्रतिनिधी पहिल्यांदाच बघितला असेल की आपल्या मतदारसंघाच्या बाबतीत ही भावना ठेवून प्रश्न मांडणारे, मला वाटते की महाराष्ट्रातील एकमेव विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत शशिकांत शिंदे साहेब हे एकटेच ठरतील की जादा निधी आलाय म्हणून प्रश्न मांडणारे. खऱ्या अर्थी आम्ही ह्या असल्या अपप्रवृत्तींचा निषेध करतो, एवढंच आम्ही इथं बोलतो आणि शंभर टक्के ह्या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो. बऱ्याच वर्षापासूनची जी मागणी होती की इथं स्पोर्ट कॉम्प्लेक्स व्हावं, इथं नाट्यगृह असावं, तर छोटा गंधर्व म्हणून मुख्यमंत्र्यांच्या, आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रेमातून किंवा कोरेगावच्या विशेष आमदारांच्या प्रयत्नातून खरं तर कोरेगावला भरघोस निधी आणण्यात आमदार महेश शिंदे साहेब यशस्वी झाले आणि त्यातून आपलं स्पोर्ट कॉम्प्लेक्स असेल किंवा आपलं नाट्यगृह असेल, त्याचप्रमाणे आज आझाद चौकात तुम्ही जर गेला तर भव्य अशी आपली बाजार ची मंडई आहे. आज इथं आपण जिथं उभं राहिलो तिथं सर्किट हाऊसचं काम जोमानं चाललेलं आहे, जेणेकरून कोरेगाव शहराच्या वैभवात भविष्यकाळात ग्रामीण भाग ह्या कोरेगाव शहरामध्ये वसणार आहे आणि त्या ग्रामीण भागाला इथं राहण्यासाठी, कोरेगाव शहरात राहण्यासाठी, सुसह्य होण्यासाठी आणि पुढच्या काळातील एक वीस ते पंचवीस वर्षाचं विजन ठेवून आमदार महेश शिंदेंनी कामं केलेली आहेत, हे अख्ख्या कोरेगाव शहरानं पाहिलेलं आहे. त्याच प्रेमाच्यामुळे आमदार महेश शिंदेंच्या पाठीमागं कोरेगाव शहर पहिल्यापासूनच मताधिक्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी प्रेम व्यक्त केलेलं आहे. तरी सुद्धा ह्या कोरेगाव शहराचा इथल्या जनतेचा असणाऱ्या प्रेमामुळेच कुठेतरी कोरेगाव शहराबद्दल ह्यांना असूया झालेली आहे का, असा आज आमचा प्रश्न आहे. आणि म्हणूनच हा प्रश्न जाणीवपूर्वक कोरेगाव शहराच्या विकासात कुठेतरी खीळ आणून अशा विघ्न संतोषी नेतृत्वांचा आम्ही इथं निषेध करतो.
कोरेगाव नगरपंचायतच्या वतीने तसेच कोरेगाव शहर विकास आघाडी यांच्या वतीने काल विधान भवना विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी कोरेगाव कोरेगाव शहरामध्ये जो न लागणारा निधी किंवा अवापर निधी या निधी या ठिकाणी कोरेगाव शहरामध्ये वापरला आहे, त्या संदर्भात काल एक प्रश्न उपस्थित केला. त्याचा निषेधात करण्यासाठी आज या ठिकाणी कोरेगाव शहर विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आम्ही व सर्व नगरसेवक या ठिकाणी आलेलो आहे.
शशिकांत शिंदे साहेब यांना सांगायचं मला सांगण्यात सांगा वाटतंय की आपण ज्यावेळेस दहा वर्षे कोरेगाव शहरामध्ये आमदार होता त्यावेळेस नावाप्रमाणे हे कोरेगाव कोरं ठेवलेलं होतं, तरी या कोरेगाव शहराला एक वेगळी दिशा देऊन नामदार महेशदादा शिंदे यांनी कोरेगाव शहर बदलायचं काम केलेलं आहे आणि ही जनता सुज्ञ डोळ्यानं आपल्या स्वतःच्या बघत आहे. आणि आपल्याला जर असं वाटत असेल की काय नाही कोणत्या ठिकाणी निधी अव म्हणजे आवश्यकता नसताना निधी वापरलेला आहे, तर आमचं या ठिकाणी कोरेगाव शहर विकासाच्या विकास आघाडीच्या वतीने तसं नगरपंचायतीच्या वतीने या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की त्यांनी समोर समोर बैठकीला यावे आणि आमच्या आम्हाला सांगावं की काय नाही या ठिकाणी तुम्ही निधी आवश्यक नसताना वापरला आहे, ती चुकीचे कागदपत्र काय असेल तर त्यांनी त्या ठिकाणी घेऊन यावी. आम्ही त्या ठिकाणी बैठकीला समोर येऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर प्रश्नमंजुषा खेळू किंवा समोर समोर बैठक करू आम्ही, हे या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.
त्या विकासाला खीळ घालणाऱ्या आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा
निषेध असो,
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा.
निषेध असो.